नमस्कार मित्रांनो, Vinayak wakchaure YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आहे ना, मी ऋतूला काय बनवायला लावलंय माहिती आहे का? ऋतू, सांग काय बनवायला लावलंय मी तुला?
पनीरची भुर्जी.
पनीरची भुर्जी बनवायला लावली खास स्पेशल माझ्यासाठी आणि एकदम साधी सुधी, जास्त तिखट मिरची नाही लावायची, काय नाही, तेल बिल टाकायचं नाही त्याच्यात जास्त. काय का भूमी? भूमी, तुला येते का बनवता?
म्हणजे तुम्ही काहीच नाही खाऊ शकत ना मसालेदार?
नाही, मसालेदार काहीच नाही खायचं मला. आता मला आहे ना एकदम ताकदवर व्हायचंय, म्हणजे कसं भूमीला उचलून फेकून देईल, सॉरी, ऋतूला उचलून फेकून देईल. <laughs> बघा भूमीचं तोंड बघा, आबाडोल आबाडोल.
रात्री पावभाजी करणार होतो ना आपण?
करायची आहे ना.
बघितलं?
नाही येणार. शिट यार.
मित्रांनो, हे सगळं का चालू आहे? का मला खाता नाही येणार असं का बोलती भूमी?
मंचुरियन बनवायचं का?
बनवायचे ना, कोबी घेतले ना मम्मीने त्यासाठी.
दुपारी बनवू मंचुरियन आणि रात्री डायरेक्ट पावभाजी बनवू.
एवढी मजा घेऊन राहिली भूमी. अरे, असं करतीस जरा पटतं का मनाला, बुद्धीला? आहे का तुला बुद्धी? <laughs> चिडली आता, आता किती चिडलं बघा. जाऊ द्या, मी लय 2 दिवसापासून भूमीला चिडवून राहिलो. तुम्हाला आवडतं कमेंटमध्ये सांगा, मी चिडवण मग जास्त. काय का भूमी?
हा, सांगा सांगा, म्हणजे मग मी पण ट्राय करेन.
<laughs> ए ऋतू, एवढे नको मिरची टाकू, एकच मिरची सांगितली होती तुला मी, लगेच दोन तीन घ्यायला लागली काय?
मग तिखट नाही लागणार ना तुम्हाला?
तिखट नको बाई, इकडे सर मला लय बोलतील. हा, माहिती का, इथे सगळ्यांचा फोटो पाठवायचा आहे, ते म्हणतील एवढा रंग कस काय आला?
रंग नाही.
मिरचीने रंग नाही येत हा.
अरे, रंग नाही येत पण दिसत नाही एवढ्या मिरच्या बिरच्या त्यात दिसणार नाही का?
दिसणार नाही.
काढून टाकायच्या.
चेचणार.
हा.
काढून टाकायचे, अशा काढून साईडला ठेवायचे, मग फोटो काढायचे सरांना पाठवायचे.
मस्त बनव जरा, खायला मजा आली पाहिजे अशी.
एकदम.
त्यांना मजा पण आली पाहिजे बर का. आणि लई हे पण बनवू नको
हा, मग आता काय करू, सरांनी सांगितलं तसं, आता मी तरी काय करणार आहे?
बनवा मस्त. ते कुठं पावभाजी खाणार आहे, मंचुरियन कुठं खाणार आहे?
खरंच संध्याकाळी पावभाजी बनवणार?
हा.
मी सरांना फोन करून विचारेल ना, चालेल का पावभाजी खाल्लं तर? काय करू तू?
हा म्हणले तर लगेच कॅन्सल.
थांबा ना, इकडं व्हा ना मग. मला करू द्या तर.
हा?
जर सर हा म्हटले तर लगेच बेत कॅन्सल, वरण भात.
हा का? हिला आता बरोबर सांगतो मग मी. हा, लगेच बेत कॅन्सल म्हणते ऋतू. बघ, वरण भात चालायचं म्हणते मला ऋतू.
फक्त हे हा म्हणायला पाहिजे फक्त.
काय सांग, हिचं तोंड बघा, हिचं चिचकुळीची.
उडतंय.
मग हे
हे काय होतं, हे काय होतं?
एवढं घाण पण नव्हतं केलं.
तसंच केलं, तसंच केलं. तू बघ व्हिडिओ.
तसंच केलं होतं.
केलं का नाही मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्ही.
कुणी कुणी आदित्य भाऊजींचा ब्लॉग बघितला नसेल त्यांनी पटापट जा आणि आदित्य भाऊजींचा ब्लॉग बघा.
हा, ब्लॉग बघा आदित्य भाऊनी एकदम मस्त. आज सकाळीच गेलाय ब्लॉग काढत काढत कामावर.
सबस्क्राईब केलं नसेल तर पहिले.
जाऊन करा.
काय करा, काय करा?
सबस्क्राईब.
लय जरा ठसका येणार होता आता, ठसका मिरचीचा.
मला येतं बोलता.
सबस्क्राईब. ही बघा ना कशी ट्राय करते. मग येतं तर मग कायला ट्राय करत होती असं? सब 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 सब.
मी बघत होते असं नव्हते करायला.
हा, सब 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 करत होती. हा ऋतू, वळती वळती तुझी बोबडी.
मला येतं, माझी बोबडी नाही वळत. मला काही बोलत.
आवळा असं बोल, असं बोल. वाण्याच्या पोत्यातून गुळ खाल्ला. जीभ धरून बोल, बोल, बोल ना. येतच नाही. बघितलं मित्रांनो?
येतं मला, पण मला इच्छा नाही आता बोलायची.
सगळं काय माणूस
ऋतू, तू बोल ग, वाण्याच्या पोत्यातून गुळ खाल्ला.
मला येतच नाही.
जीभ धरून बोल. मित्रांनो, तुम्ही मला सगळ्यांना माहिती असणार हा असा आवाज काढता येतो, वाण्याच्या पोत्यातून गुळ खाल्ला. मला तर नाही जमत. हा भूमी, इकडे बघून बोल. जीभ तोंड इकडे बघ ना भूमी. का बरं? आता कर ना, इकडे बघ, कर लवकर. अरे बाबा, हा बोल, जीभ धर.
माझी जीभच एवढी लांब नाहीये. वाऱ्यास.
हा? नाही जमत. ऋतू, तू कर. थांब, परत परत धर.
वाण्याच्या पोत्यातून
<laughs> कसं तू खाल्ला वाण्याच्या पोत्यातून? पोत्यातून पण नाही, तुझं वेगळं झालं. पोतं नाही आलं, तुझं वेगळं झालं. काय म्हटली तू? वाण्याच्या
वाण्याच्या
हा.
अहो, माझी जीभ आत जाते लगेच.
आपली जीभ आहे, तुझी, तुझी का तुझी?
आपली आहे माझी.
वाण्याच्या पोत्यातून खाल्ला.
<laughs> इथं सरळ बोला ना नीट. अगं, वाणीच्या पोत्यातून गुळ खाल्ला हे बोलायचं.
मग मला वाण्याच्या पोत्यातून गुळ खाल्ला.
जीभ धरून, जीभ धरून, जीभ धरून.
मी नाही धरणार.
का हाय का जीभ तुला?
नाही धरणार.
जीभ धर लवकर, धर, अशी धर, अशी धर. असं बोल ना, बोल ना लवकर, बोल ना, बोल ना, नाही तर कट्टी बोल. हा.
वाण्याच्या पोतातून गुळ खाल्ला.
हा. हा. हा, काय खाल्ला?
गुळच म्हणलं, गुळच म्हणलं होतं, गुळच म्हणलं होतं बरं का.
गुळ.
तुमच्यामुळे मिरचीचा हात माझ्या तोंडात गेला बरं.
<laughs> व्हिडिओत आलंय सगळं, तू काय बोलली ते. वाण्याच्या पोत्यातून गुळ खाल्ला असं म्हणायचं. तू म्हणती वाण्याच्या पोत्यातून.
गोळच
असं नका करू.
शी, घाणेरडे दादे.
<laughs> तू भूमिका पण लगेच विचार करते. मी काय बोललो का? काय बोललो का?
शांत बसा, तुम्ही बोलायचं होतं ते.
वाण्याच्या पोत्यातून गुळ खाल्ला, एकदम सोपं आहे. सगळ्यांनी ट्राय करा बरं. जरा जीभ आण, बोला. <laughs> ही बघितली काय बोलती.
तुम्ही बोला ना, तुम्ही बोला, तुम्ही तुम्ही.
हा, हे का, वाण्याच्या पोत्यातून गुळ खाल्ला.
जीभ धरा ना, जशी अशी नाही काय केली, जीभ धरा.
हा, आता तुमची खेळा.
गुळ खाल्ला.
नाही.
नीट धरा, धरा, धरा. का असं का?
वाण्याच्या पोत्यातून
धरायचं, धरायचं.
गुळ खाल्ला.
गुळला सोडू नका ना.
का बरं गुळला का बरं नाही सोडायचं? एकदम भारी वाटतं. वाण्याच्या पोत्यातुन गुळ खाल्ला.
मग मला पण येतं ते.
नाही जमत तुला, नाही जमलं, कॅन्सल.
येतं मला.
अरे नाही जमत, उगाच टाइमपास नका करू तुम्ही. दे लवकर आता, चल.
नाही जमत तर नाही जमत.
हा का 100 ग्राम पनीर आहे. आणि मित्रांनो, हे कायसाठी चाललं माहिती आहे का? मी आहे डाएटवर.
दाजींना ढेर फुगवायची.
बिल्डर बनायचे आता. हा बायसेप ट्रायसेप सगळं आता एकदम मस्त वाढवायचे.
आम्हाला न काही करता बायसेप्स आहेत माहितीये का ताईंना आणि मला.
हा कोणला बायसेप का? बघूच तो बायसेप. असा बायसेप दाखवते की तो पडला.
हे बघा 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 बघा, आला बघा. हे बघा, हे बघा, हे बघा.
पडला पडला तो पडला बायसेप खाली. ऋतू तू दाखव, ऋतू तुझा बायसेप दाखव, बायसेप
काहीच नाही मला.
दाखव ना. नको ना लय खोटं बोलू. हा असं कर, असं कर, आ, आ, कर ना.
हे मी नाही करणार जा बाबा.
असं नाही करत हा.
थांबा ना, कांदा हलवू द्या.
असं ना, असं ना, एवढं तेल बिल नको टाकू. सर हे बघा, मी नाही बरं का, माझ्या बायकोनी म्हणून दिलं मला. मी काहीच नाही, मी तिला सगळं सांगितलं.
यांनी सांगितलं बरं का, व्हिडिओ चालू असताना ना एवढं मस्त चमचमीत बनव, व्हिडिओ चालू असताना मी म्हणन की मी नाही सांगितलं तू केलं असं सांगितलं बरं का.
नाही नाही,
हा, आणि वरून व्हिडिओ चालू व्हायच्या अगोदर मस्त मस्त चमचमीत कर, मसाला बिसाला टाकून, हा एकच नंबर.
असं मग आणलंच नसतं मी एवढं पनीर, कळलं ना?
सकाळी काय काय खाल्लं ना?
काय काय खाल्लं?
चहा बटर ना खारी.
हा, परत बाहेर डोसा खाऊन आले.
हा अजून? अरे खोटं नको बोलू, खरं बोल, खरं बोल, खरं बोल लवकर.
चहा बटर डोसा खारी.
सगळं खाऊन आले बाहेरून.
डोसा डोसून आलो मी, डोसून.
डोसा पण खाल्ला. गप्प बसा, खोटं नाही बोलायचं एखाद्याला.
हा एवढं नको काय बोलू, ते सर मला मोकर बोलतील उद्या. हा कळतंय का भूमी? तू लक्षात राहू दे.
खाल्लं तर खाल्लं बोलायचं.
संदीप गेला का पेपराला?
नाही, हाय खाली अजून जाणार आहेत ते आता.
पेपराला संदीप भाऊच्या अजून पेपरच चालू आहे. आणि तुझं
माझं काय?
तुझं काय चालू आहे?
आले.
हे बघा संदीप भाऊचं नाव घेतलं तर संदीप भाऊ लगेच आला.
आलो मी आलो.
आता
किती मोठं आयुष्य आहे माझं.
भूमी एवढं धुवून टाक पटापटा ते
कुठं चालला
आता थोडा नाश्ता करतो
भांडे.
पेपराला?
ना.
तू असं जाणार आहे का मग?
नाही, हे तुला शर्ट नाही बरं मित्रांनो, ही शर्ट असंच आहे पहिल्यापासून.
हा, आणि ते इस्त्री होतं का?
ते इस्त्री नाही होत, ते जळून जातं.
<laughs>
ते इस्त्री करता करता दोन वेळा करायला म्हणलं तर ते एकदा चिटकलं होतं माझं इथं.
जळालं नाही?
नाही चिटकलं होतं.
मग नाही.
जळालं नाही? अरे बापरे.
तू माझ्या कपड्यांना काय आता जळायला, त्या कपड्यांना बाहेर टपली.
पाय आता
हा ना, हा, जळालं नाही.
काय झालं, काय झालं? ना तोंड बघा भूमीचं. चला मित्रांनो आता ए.
ये 100 100 हा ना.
थोडंसं नाही घालवायचं, 100 ग्रॅम मधलं.
98 ग्रॅम झालं ते लगेच. 2 ग्रॅम खात होते. जा तिथं बसा, दुसरं देते खायला.
तुला पनीर होता का? कसं काय तू चालू राहिला? <laughs> काय ग भूमी?
तेच ना. तुम्ही पण डायटिंग वर आहे का हो?
सांगतो नवरा नीट समजून. नाही नाही.
नाही का?
हा.
डायटिंग बिटिंग नाही, आपण डायरेक्ट फायटिंग वर आहे.
दुपारी मस्त मंचुरियन करणारे, खा मग दाबून तुम्ही.
हा. मंचुरियन करणार आहे तू.
बघितलं मित्रांनो, हिनी जर बनवलं नाही मंचुरियन मग सांगतो मी हिला.
मस्त पावभाजी संध्याकाळी. फक्त सरांच्या फोनची वाट बघणार आहे.
मी
फक्त सर हा म्हणले का दाजी खाऊ शकते, लगेच वरण भात.
आम्ही नाही खात.
हा ना, ठीक आहे.
सगळं कॅन्सल.
ऋतू, तू नाही बनवणार मला मग मंचुरियन?
काय?
दाजी, ताई
बनव ना.
बनवशील ना?
असं ना ताई, ठीक आहे ना.
बघा, शेवटी बायको ती बायको आहे ना हो. हं? बनवशील ना?
मारलं बघा, मारलं बघा.
नाही बनवणार, जा.
बनवणार.
आ! ए, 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 ए.
मारलं मी प्रेमाने म्हणलं ना बनवतो, तुम्ही का मगाशी बोलला?
आता आता देऊ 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 देऊ.
थांबा ना, एकतर एवढं कडक पनीर आणलंय, ते हे होत नाहीये, चुरत नाहीये.
बनवणार का? बनवणार ना? बनवणार ना?
बनवणार बरं.
हा, चला तर मित्रांनो, बाय बाय. आता आम्ही घेतोय खाऊन आणि मी काय मंचुरियन वगैरे खाणार नाहीये, कारण की मी डाएटवर आहे आता. Bye bye.